शिक्षण व्यवस्थेला काळानुरूप अपडेट होणं आवश्यक. अभिनव मृत्युंजय महास्वामीजी यांचं प्रतिपादन. विद्याप्रसारक मंडळाच्या शिवरत्न नूतन वास्तूचं उद्घाटन.
शिक्षण पद्धती ही भारतीय संस्कृतीची वाहक असून गुरुकुल पद्धतीत गुरूंना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जात होतं. त्या काळातील शिक्षणामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असे. आजच्या काळात शिक्षण अधिक तांत्रिक झालं असून कृत्रिम बुद्धिमत्ता सारख्या तंत्रज्ञानाचा वापर वाढत आहे. त्यामुळे मोबाईल ॲप्सप्रमाणे शिक्षण व्यवस्थाही सातत्यानं स्वतःला अपडेट करत राहणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन मणकवाड येथील अभिनव मृत्युंजय महास्वामीजी यांनी केलं. ते गडहिंग्लज येथील विद्याप्रसारक मंडळाच्या शिवरत्न या नूतन वास्तूच्या उद्घाटन समारंभात बोलत होते. या वास्तूचं उद्घाटन अभिनव मृत्युंजय महास्वामीजी, आश्रम बेलबागचे महंत सिद्धेश्वर महास्वामीजी आणि शिवलिंगेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना अभिनव मृत्युंजय महास्वामीजी म्हणाले की, विद्यार्थ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात जबाबदारीनं काम करावं, शैक्षणिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि स्वतःचं कौशल्य सातत्यानं विकसित करणं आवश्यक आहे. मराठी भाषा, लिपी आणि साहित्याचं महत्त्व अधोरेखित करत त्यांनी सांगितलं की, मराठी अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांना संस्कार, संस्कृती आणि सामाजिक जाणीव प्राप्त होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत साहित्य आणि विविध सांस्कृतिक चळवळींमुळे समाजात सकारात्मक बदल घडून आल्याची उदाहरणंही त्यांनी दिली. यावेळी महंत सिद्धेश्वर महास्वामीजी यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी सांगितलं की, उभारण्यात आलेली ही वास्तू भविष्यात अनेकांचं भविष्य घडवणारी ठरणार आहे. माजी आमदार कै. डॉक्टर SS घाळी यांनी ज्या उदात्त हेतूनं संस्थेचा पाया घातला, त्याच विचारधारेतून आजही संस्थेची वाटचाल सुरू आहे. ही संस्था केवळ शिक्षण देणारी नसून माणूस घडवणारी आहे. त्यामुळे समाजात संस्थेबद्दल विशेष विश्वास निर्माण झाला असल्याचं त्यांनी नमूद केलं. याप्रसंगी डॉक्टर सतीश घाळी, सुरेश कोळकी, किशोर हंजी, सच्चिदानंद चौगले आणि राजशेखर एरटे यांचा संस्थेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास तहसीलदार ऋषिकेश शेळके, संस्थेचे उपाध्यक्ष Arvind Kitturkar, advocate Vikas Patil, MS Daddi, advocate BG Bhoski, Ashok Kanguri, doctor Shivkumar Kolhapure, Mahesh Ghali यांच्यासह शिक्षक आणि मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.